जय मित्रांनो, पोलीस भरतीला विचारला जाणारा अतिशय महत्वाचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. प्रश्न अगदी सोपा आहे मित्रांनो. प्रश्न असा आहे की वांझपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे येतो? वांझपणा हा आजार कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे येतो? प्रश्न अगदी महत्वाचा आहे. ऑप्शन पूर्ण नीट वाचायचे आहे. ऑप्शन सुद्धा कन्फ्युजनचे आहे आणि तुम्हाला जर त्याचं योग्य उत्तर माहित असेल तर त्याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. विद्यार्थी मित्रांनो, त्याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, ई जीवनसत्व. तर वांझपणा हा आजार ई जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे येत असतो मित्रांनो. आणि जाणून घ्या, पोलीस भरती संपूर्ण ऑनलाईन बॅच, मोफत टेस्ट सिरीज आणि संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका मोफत मिळवण्याकरिता चॅनलला फॉलो किंवा सबस्क्राईब करा. त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करा आणि मिळवा सर्व काही अगदी मोफत. महाराष्ट्रातील होतकरू आणि